नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लग्न जमत नसेल तर त्यावरती एक उपाय सांगणार आहे. तुम्ही परेशान आहात, सतत सतत स्थळ येत आहेत, पण काही ना काही कारणास्तव लग्न जमत नाहीये, तर हा उपाय नक्की हा उपाय करून बघा. तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये नक्की याचा फायदा होईल. हा उपाय काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया काय आहे, काय उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो ज्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जमत नाहीये त्यांनी स्वतः करायचा आहे. हा उपाय तुमच्या आईने किंवा बहिणीने केल्यास याचा तुम्हाला फायदा होणार नाही, त्यामुळे हा उपाय तुम्ही स्वतः करायचा आहे. खूप अवघड असा काही उपाय नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही करू तुम्हीही करू शकता. हा उपाय तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. जर तुम्ही श्रद्धेने विश्वासाने केला तर या उपायाचा तुम्हाला लवकरात लवकर फायदा होईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला चंदन लागणार आहे, जे की आपण पूजेसाठी वापरतो किंवा आपल्या घरात नसेल तर आपण पूजेचे साहित्य ज्या दुकानावरती मिळते तिथून हे चंदन घेऊन येऊ शकता. चंदन दोन्ही प्रकारामध्ये मिळतं. जर ओलं चंदन असेल तर काहीच अडचण नाही आहे, पण जर तुम्हाला कोरडं चंदन मिळालं तर तुम्ही त्यामध्ये गुलाबजल टाकून घेऊ शकता. आणि एक आपला पूजेसाठी वापरला जाणारा तांब्याचा जो तांब्या असतो तो घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि आपल्या घराजवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तुम्ही म्हणाल की हा उपाय जर घरच्या महादेवाच्या पिंडीवरती केला तर याचं फळ मिळेल का? तर नाही, यासाठी तुम्हाला महादेवाच्या मंदिरातच जाऊन हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जे सांग साहित्य सांगितलं आहे, जसं की चंदन आणि एक तांब्या पाण्याने भरलेला, तो घेऊन तुम्हाला कोणत्याही एका सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तिथं जे महादेवाची पिंड असते त्यावरती तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. जल जल अर्पण करून झाल्याच्या नंतर महादेवाच्या पिंडीवरून जिथे जल पडतं तिथे मध्यभागी अशोक सुंदरीची जागा आहे. अशोक सुंदरीच्या जागेला आपल्याला अशोक सुंदरीचं स्थान जिथे आहे तिथे आपल्याला चंदनाने सात जागेवरती टीका लावून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा न लावता हा जास्त चंदन घेऊन टीका लावायचा आहे. टीका लावताना अशोक सुंदरीचे स्मरण करायचे आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की माझ्या लग्नासाठी जे काही अडथळे येत आहेत ते दूर होऊन माझ्या लग्नाचा योग लवकरात लवकर जुळून येऊ देत, असे म्हणून त्यानंतर जे चंदन आपण लावलेलं आहे अशोक सुंदरीच्या जागेवरती ते तुम्ही तुमच्या हातावरती काढून घ्यायचं आहे आणि लगेच घरी निघून जायचं आहे. घरी आल्यानंतर त्या चंदनामध्ये थोडंसं गुलाबजल तुम्हाला टाकायचं आहे आणि गुलाबजल टाकल्याच्या नंतर ते चंदन तुमच्या तळहातावरती लावून घ्यायचं आहे. दोन्ही तळहातांना लावून झाल्याच्या नंतर तुम्ही ज्या खोलीमध्ये झोपता त्या खोलीमध्ये भिंतीवरती कोणत्याही साईडला तुमच्या हाताचे छापे उमटायचे आहेत. छा जसे आपण वास्तुशांतीच्या पूजेला किंवा सत्यनारायणाच्या पूजेला उम उमटवतो तशा प्रकारे तुम्हाला छापे उमटून घ्यायचे आहेत. हा उपाय एवढं केल्यानंतर, छापे उमटवल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर या उपायाचं फळ मिळेल. तुमच्या लग्नामधील सर्व अडथळे दूर होऊन दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचं लग्न नक्की होईल. आणि या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की हा उपाय तुम्हाला स्वतः करायचा आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर धन्यवाद.